Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरीत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नांदुरी गावात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून विविध वेशभूषा साकारत केली. देशभक्तीपर घोषणा व गाण्यांनी गावातील वातावरण भारावून गेले. गावात एकूण चार ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस ठाण्याचा ध्वज पोलीस नाईक योगेश गवडी यांनी, तर ग्रामपंचायत कार्यालयाचा ध्वज सरपंच प्रकाश राऊत यांच्या हस्ते फडकविण्यात आला. माध्यमिक शाळेचा ध्वज नंदा भोये यांनी आणि प्राथमिक केंद्र शाळेतील ध्वज कॅनरा बँकेचे व्यवस्थापक सौरभ पगार यांनी फडकविला. यावेळी उपस्थितांना व विद्यार्थ्यांना तंबाखू मुक्ती आणि देहदान याबाबत प्रार्थना व संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, पोलीस, कॅनरा बँक, शासकीय कार्यालयातील कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीच्या उत्साहात साजरा झालेल्या या सोहळ्यात एकात्मता व सामाजिक बांधिलकीचा संदेशही देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.